नमस्कार फ्रेंड्स, बघू शकता किती वाजले, आ, दहा वाजून सदतीस मिनिट. याच्यामुळं कुठे गेला दिसत आहे का तुम्हाला? चांगला आभाळ आलं आणि पाणी सुरू झालं. घरचे झोपले आहे, घरच्यांना माहिती नाही. ठीक आहे, रात्री अकरा वाजता आता सोयाबीन झाकासाठी वावरात जावं लागून राहिलं. ठीक आहे, हे आता हे जेवढी कास्तकार आहे, हे बाहेर जे दिसून राहिले गाडी फास्ट जात, हे त्याच्याचसाठी चालले सगळे. सगळे आपल्या घरून निघाले आता. कोणी आपलं कुटार झाकासाठी चालले, कोणी आपलं सोयाबीन आहे, कोणाचे ढिगं लागले आहे वावरात ते झाकासाठी चालले. इतकं बेकार कंडिशन आहे यावेळेस पा- पावसाची. ठीक आहे, झाकलं तर त्याची वाफ नाही निघाली, त्याच्यामुळे पुन्हा ते पांढरं येऊन जाते बुरशी लागल्यासारखं. नाही झाकलं, यांच्या भरोश्यावर राहिलो तर हे असं अकरा वाजता इथे शेतामध्ये वाव घरून निघून आता मी आठ साडेसात किलोमीटर माझ्या घरापासून माझं शेत आहे, हायवे रोड आहे. बघा कोणी काही दिसत नाही, काही नाही. आता रात्री अकरा वाजता मला शेतात जायला लागून राहिलं. ठीक आहे, दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस, दहा वाजून अडतीस मिनिट. ठीक आहे, आता शेतामध्ये जाईल पूर्ण, ते आता ताडपत्री झाकेल. बेकार आहे म्हणजे सिरियसली मी म्हणतो ना की म्हणजे जितकं रिक्स आहे आणि जितकं मेहनत आहे, सगळ्या गोष्टी आहे, त्याच्या हिशोबाने खरंच व्हॅल्यू नाही आहे. म्हणजे माणूस तेवढा वेळ देते आणि जितका म्हणजे त्याच्यामध्ये आपले एफर्ट्स टाकते आणि मेहनत करते आणि सट्टा घेते, त्याच्या हिशोबाने तेवढं नाही भेटत शेतीत. मला असं वाटत होतं की नाही बा, शेतीमध्ये खूप हे आहे. उम्हम. उम्हम. जोपर्यंत गव्हर्मेंट जसं सगळ्यांचं पेमेंट वाढत जाते त्याच्या हिशोबाने क्रॉपचं पण वाढायला पाहिजे, तसं वाढून नाही राहिलं आहे. म्हणून फार्मर्स खूप फर्स्ट कंडिशनमध्ये चालला आहे. चला जातो, शुभरात्री. कोणी लोक बघत असेल माझा व्हिडिओ, जे लोक सर्व्हिसवर आहे ते म्हणत असेल म्हणून तर आम्ही शेती नाही करत. बरोबर आहे तुमचं, नका करू. चलो, thank you.